नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप जाधव. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आली आहे. याबाबतचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. या निर्णयाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये एक रकमी थेट अनुदान त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया आपण. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदील संवेदनशील असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून हा लाभ देण्यात येणार आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची या ठिकाणी मान्यता देखील देण्यात आली मित्रांनो. यामध्ये दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे मित्रांनो. ज्या नागरिकांचं ज्येष्ठ नागरिकांचं उत्पन्न हे दोन लाख रुपयांच्या आतमध्ये आहे, अशा पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. यामध्ये ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलन ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. तसेच आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात देखील येणार आहे. तसेच पात्र लाभार्थींना तीन हजार रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात देखील जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. तसेच केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात आता राबवण्यात येणार आहे मित्रांनो. या योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयांचा खर्चाची जी मान्यता आहे ती देखील देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, याबाबत वयोश्री योजनेबाबत जे जे काही जी आर ऑनलाईन फॉर्म ज्यावेळेस सुरू होतील त्यावेळेस त्याचे अपडेट आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.